शहापूर तालुक्यातील ग्रामस्थ मंडळ मळेगाव आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंती महोत्सव गुरुवार दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रम सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आले, तर नंतर दुपारी 3 ते संध्याकाळी 6पर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच रात्री 9 ते 12 वाजेच्या पर्यंत भजनाचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य राजेश विशे तसेच भाजपा युवा कार्यकर्ते रितेश विशे व कार्यकर्ते उपस्थित होते. राजेश विशे यांनी आपल्या भाषणातून शिवजयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या व उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक तुषार पडवळ, नितीन पडवळ, विकास पडवळ, मोहन पडवळ, नारायण पडवळ, विलास पडवळ, माळू पडवळ, रमेश पडवळ, हिराजी पडवळ, हुसेनभाई शेख, दर्शन पडवळ, बाळा पडवळ, हरिश्चंद्र पडवळ, पुंडलिक पडवळ, गणपत पडवळ, वैभव पडवळ आदी कार्यकर्त्यांनी केले होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विठ्ठल पडवळ सर व अविनाश पडवळ यांनी केले. सर्व कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाला मेहनत घेऊन कार्यक्रम शांततेत पार पडला. News reporter Deepak Chande, Mashal news network.
यांच्या जयंतीच्या निमित्ताने ग्रामस्थ मंडळ मळेगाव यांच्या आयोजनातून आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होते. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच ग्रामस्थ मान्यवर तसेच बालकलाकार ज्यांनी आज चांगल्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज असतील यांच्या वेशभूषा केलेल्या आहेत, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, खऱ्या अर्थाने आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत असली तरी ती का साजरी व्हावी, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, त्यांचा इतिहास हा जागृत व्हावा, जिजाऊचा लेक कसा असावा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सगळ्याच बाळगोपालांना, येणाऱ्या पिढीला तो कळावा म्हणून महिलांविषयी असणारे आदर, शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांचे विचार लहान मुलांपासून सर्वच लोकांपर्यंत पोहोचावा, यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. मी तर म्हणतो वर्षाचे 365 दिवस जरी छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी केली तर लोक करा गुन्ह्या गोविंदाने ती साजरी करतील. एवढं मोठं काम, एवढा पराक्रम आपल्या देश राज्याचा, देशाचा राजा होऊन गेला. नक्कीच या ठिकाणी आयोजकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल त्यांचे पुन्हा खूप खूप आभार आणि शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
मस्त मंडळ मळेगाव शिवजयंती महोत्सव आयोजित कार्यक्रम येथे केलेला आहे. तर आपल्यासमोर आज इथे आयोजक मंडळी आहे, तर आज आपण त्यांच्याकडे माहिती घेऊया. किती वर्षापासून करता आपण ही जयंती?
आज 19 फेब्रुवारी 2026. खरं म्हणजे गेली 15 वर्षापासून हा जन्मोत्सव सोहळा या मळेगावमध्ये अतिशय थाटामाटात आणि आनंदात साजरा होत आहे. शिवाजी महाराजांच्या कार्याची ओळख आणि शिवाजी महाराजांचं कार्य आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि भजन गीते अशी थाटामाटात या ठिकाणी कार्यक्रम पार पाडले जातात. त्याचप्रमाणे आमच्या मळेगाव येथे दरवर्षीप्रमाणे महालक्ष्मी महोत्सव, नवरात्र उत्सव असे अनेक कार्यक्रम होतात. त्यामध्ये शिवजयंती उत्सवाचाही मोलाचा वाटा असतो आणि या उत्सवामध्ये आमच्या गावातील सर्वच प्रतिनिधी आणि ग्रामस्थ मंडळ, तरुण तडफदार मंडळी, वयोवृद्ध, त्याचप्रमाणे किशोरवयीन मुले मुली सर्वांचा या कार्यक्रमामध्ये मोलाचा हातभार असतो आणि हा कार्यक्रम अतिशय थाटामाटात आणि आनंदात साजरा होत असतो.
धन्यवाद साहेब. आपल्यासमोर आज गणपत पडवल हे ग्रुप ग्रामपंचायत मळेगाव येथील माजी सदस्य आहेत, तर ते आपल्याला माहिती देतील.
आजची माहिती म्हणजे 19 फेब्रुवारी शिवजयंती, अतिशय आनंद होतो की आपल्या मळेगावमध्ये आपले जे कार्यक्रम होतात, महालक्ष्मी महोत्सव असो, गणपती महोत्सव वगैरे असो, आणि सर्व लोकांना एकत्रित जमवले जाते आणि अतिशय आनंदाने साजरा केला जातो. अतिशय परंपरा चांगली आहे आणि त्या पद्धतीने सर्व लोक एकदम मिळून एकीपणे काम वगैरे करतात. त्यात आणि तसेच शिवाजी महाराजांचा, म्हणजे शिवाजी महाराजांचा आणि शाहू फुले आंबेडकर यांच्या वतीने आपला महाराष्ट्र गाजलेला आहे. त्या पद्धतीने परंपरा ह्या तरुण वर्गाने सर्व महालक्ष्मी आणि आपल्या आई महालक्ष्मीच्या मातेच्या कृपेने किंवा साईबाबाच्या कृपेने सगळे इथं जपलेली, त्याबद्दल तरुण वर्गाचा आणि गावातल्या ग्रामस्थ मंडळीचं अभिनंदन करतो.